कनोसा कॉन्व्हेंट चौक, लोकमान्य हॉस्पिटलजवळ चौफुली या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. या भागात मुस्लिम कब्रस्तान, मंदिर, 3 ते 4 शाळा असून पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत या रस्त्यांवर लहान मुले, महिला तसेच नागरिक ये जा करीत असतात. या रस्त्यावर वाहने देखील मोठ्या प्रमाणात असतात. या रस्त्यावरून चाळीसगाव अग्रसेन पुतळा तसेच 80 फुटी रस्त्यावरून जळगावकडे जाणारी वाहने मार्गक्रमण करीत असतात. लोकमान्य हॉस्पिटलजवळ मोठ्या प्रमाणात उतार असल्याने या ठिकाणी वारंवार अपघात होत असतात. गेल्या 6 महिन्यात या भागात 3 नागरिकांचा मृत्यू झालाय. तरी या रस्त्यावर national Urdu high school, Shifa hospital, Saptashrungi colony, पश्चिम हुडको, Canossa school, Shreeji English school, Surya gym या ठिकाणी गतिरोधक बनविणे तसेच पांढरे पट्टे मारण्याची कार्यवाही करावी ही विनंती.
साहेब, आज तुम्हाला भेटण्यासाठी आलो होतो आणि फार एक गंभीर विषय होता साहेब. चाळीसगाव रोड जो आपल्या अखत्यारीतला आहे, त्या रस्त्यावर गेल्या 6 महिन्यात कमीत कमी 5 ते 6 युवक मयत पावलेले आहे आणि त्याचे कारण म्हणजे तुमच्या जे रोडची जे देखभाल आहे त्याच्याकडून तुमच्याकडून पूर्णपणे ती म्हणजे निष्काळजीपणा होत आहे असे दिसून येत आहे. जो मुस्लिम कब्रस्तान आहे साहेब, त्या मुस्लिम कब्रस्तानपासून आपला जो हायवे आहे चौफुली तिथपर्यंत जो जेवढे खाली उतरण्यासाठी जे रस्ते आहेत तिथे ते कामगार नगरकडे उतरण्याचा रस्ता आहे, पुढे आविष्कार कॉलनीमध्ये रस्ता उतरण्याचा रस्ता आहे, त्याच्या पुढे ते सूर्या जिम समोर उतरण्याचा रस्ता आहे, त्याच्या पुढे 100 फुटी रस्ता आहे. हे सर्व रस्ते जे आहे ना त्या ठिकाणी ते मोटरसायकल आणि जे लहान वाहन आहे त्यांची जी आपले जे रस्त्याची उतार आहे त्याच्यामुळे ते गाड्या स्लिप होत आहेत आणि तिथे स्लिप झाले म्हणजे ते मयतच होत आहेत. काय म्हणजे तिथे स्लिप होऊन म्हणजे त्यांच्या डोक्याला मार मार लागून ते डायरेक्ट म्हणजे त्यांच्या मृत्यूच होत आहे असं दिसत आहे. आणि हे सर्व नोंदी जे आहे ते चाळीसगाव पोलीस स्टेशनला नोंद आहे. साहेब, आमची समाजवादी पार्टीकडून गेल्या 10 वर्षाचा रेकॉर्ड तुम्ही काढून घ्या, आम्हाला कोणताही त्रास आमच्या पक्षाकडून आपल्याला होत नाही किंवा आमचे कधीही तुमच्या मागे आम्ही तगादा लावत नाही, आम्ही कधी येत नाही. आम्ही हे लोकांची समस्या आहे, हे लोकांची समस्या घेऊन तुमच्याकडे आलेले आहे आणि आम्हाला पूर्ण अपेक्षा आहे की तुम्ही आमची मागणी गांभीर्याने घेऊन कालच्या काल त्या ठिकाणी सर्वे करून तुम्ही जे शक्य आहे ते पट्टे मारणे किंवा ज्या ठिकाणी ते तुम्हाला जे करता येईल ते तुमची टीम लावून ते कालच्या काल करा साहेब. काल अगर शनिवार रविवार काम झाले नाही सर, तर सोमवारी किंवा मंगळवारी आम्ही या आमच्या कार्याच्या विरोधात आंदोलन करणार आहे. नाईलाजाने आम्ही आमच्या आंदोलनांना साहेब ऐकून घ्या माझं, तुम्ही माझ्या शेवटचे ऐकून घ्या साहेब, माझ्या शेवटचे ऐकून घ्या तुम्ही. आम्ही समाजवादी पार्टीच्या आंदोलनांना आम्ही पदाधिकारी असून सुद्धा आम्ही सुद्धा घाबरतो की आंदोलन व्हायला नको, कारण आंदोलन हे कोणत्या थराला पोहोचेल हे आम्हाला सुद्धा कळत नाही. आणि आम्ही विनंती करतो तुम्हाला की आमच्या मागणीला हे बडजोर साहेब बसलेले, आम्ही यांना निवेदन देतोय, तुम्ही शक्य तेवढा 2 दिवसात तुम्ही कारवाई करा साहेब, जे करता येईल ते करा तुम्ही. आणि तिथं आपण अपघात कसं रोखू शकतात आणि त्या ठिकाणी आपण काय करू शकतो ते तुम्ही करा साहेब. 2 दिवसात आम्हाला तुमची या आमचा नंबर आहे लेटर पॅडवर, तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आम्हाला ते त्याचे निराकरण करून द्या.